तुम्ही कधी विचार केलाय की काही पुस्तकं आपलं आयुष्य कसं बदलू शकतात? प्रत्येक पुस्तकात दडलेलं असतं एक नवं जग, एक नवं ज्ञान, एक नवा विचार. याच जगाची, याच ज्ञानाची आणि याच विचारांची चला एकत्र मिळून करूया हितगुज. आपले स्वागत आहे हितगुज पुस्तकांशी या तुमच्या वाहिनीवर. नमस्कार मंडळी, हितगुज पुस्तकांशीवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मी आज तुम्हाला राजनची गोष्ट सांगणार आहे. राजन हा 40शीत असलेला एका मोठ्या कंपनीत काम करणारा एक यशस्वी माणूस होता. पण त्याच्या यशाची किंमत तो घरी चुकवत होता. त्याचा 16 वर्षांचा मुलगा रोहन त्याच्याशी बोलत नव्हता. राजन जेव्हा रात्री थकून कार्यालयातून घरी यायचा, तेव्हा रोहन त्याच्या खोलीत निघून जायचा. त्यांच्यातली दरी इतकी वाढली होती की राजनला भीती वाटू लागली. त्याने मोठे प्रयत्न केले. महागडी भेटवस्तू आणल्या, सुट्टीवर जाण्याचा प्रयत्न केला, पण काहीच बदललं नाही. तो हरला होता. आणि मग एके दिवशी त्याने एक छोटा नियम वापरला. हा नियम जेम्स क्लियर यांच्या अॅटॉमिक हॅबिट्स या पुस्तकातून आला होता. ॲटॉमिक म्हणजे अतिसूक्ष्म आणि हॅबिट्स म्हणजे सवयी. अतिसूक्ष्म सवयी ज्या मोठे बदल घडवून आणतात. आजच्या पहिल्या भागात आपण राजनच्या गोष्टीसोबत 5 महत्त्वाच्या संकल्पना शिकणार आहोत. भाग 1, 1% चा नियम. आपल्याला वाटतं की मोठा बदल घडवण्यासाठी मोठी कृती करावी लागते. नातं तुटले आहे तर मोठी सुट्टी पाहिजे. पण राजनने मोठी कृती केली नाही. त्याने एक छोटी सवय निवडली, फक्त 1% बदल. त्याने ठरवले, मी रोज रात्री 10 मिनिटे रोहनसोबत बसेन. पहिली रात्र राजन 2 कप हळदीचं दूध घेऊन रोहनच्या खोलीत गेला. तो काहीच बोलला नाही. तो शांतपणे बसून राहिला. रोहन चिडला, पण शांत राहिला. दुसरी रात्र, तिसरी रात्र, एक आठवडा गेला. राजन रोज जात राहिला. हाच तो 1% नियम आहे. पुस्तकातील एक महत्त्वाचे वाक्य, मोठे यश हे एका मोठ्या कृतीचा परिणाम नसते, तर ते छोट्या छोट्या सवयींचे एकत्रित फळ असते. जेम्स क्लियर म्हणतात, जर तुम्ही रोज फक्त 1% चांगले बनलात, तर वर्षाच्या शेवटी तुम्ही 60 पट चांगले व्हाल. पण जर राजन 3 दिवसांनी थांबला असता तर काहीच बदललं नसतं.
भाग 2, सुप्त क्षमतेचा पठार. इथेच सर्वात मोठी चूक होते. आपण परिणाम लगेच मागतो. राजनला वाटले, मी आज गेलो, आजच रोहनने बोलले पाहिजे. पण पहिला आठवडा पूर्णपणे शांत गेला. राजनच्या मनात विचार आला, हे व्यर्थ आहे, काहीच फरक पडत नाहीये, मी सोडून देतो. जेम्स क्लियर याला सुप्त क्षमतेचा पठार म्हणतात. यासाठी एक सखोल उदाहरण. एका बर्फाच्या तुकड्याचा विचार करा. तुम्ही त्याला उष्णता देत आहात. 26 अंश, 27, 28, 31 अंश. बर्फाचा तुकडा तसाच आहे, राजनच्या नात्यासारखा थंड. तुम्ही मेहनत करत आहात, पण परिणाम शून्य आहे. पण राजन थांबला नाही. तो रोज जात राहिला. त्याने सातत्य ठेवले. भाग 3, गोष्टीचा शेवट. आणि मग 32 अंश आले. 2 आठवड्यानंतर राजन दूध घेऊन खोलीत गेला. रोहन दूरध्वनीवर खेळत होता. राजन शांतपणे बसला. तेवढ्यात रोहन स्वतः बोलला, "बाबा, तुम्ही रोज शांत का बसता?" राजन हसला आणि म्हणाला, "मला तुझ्यासोबत बसायला आवडतं म्हणून." रोहन शांत झाला. बर्फ वितळला होता. दुसऱ्या दिवशी राजन खोलीत गेला तेव्हा रोहन त्याची वाट पाहत होता. तिसऱ्या दिवशी रोहनने स्वतः दिवसभर काय झाले ते सांगायला सुरुवात केली. एक वर्षनंतर राजन आणि रोहन जिवलग मित्र बनले होते. प्रश्न, हा मोठा बदल कशामुळे झाला? महागड्या भेटवस्तूंमुळे? नाही. तो झाला त्या रोजच्या 1% सातत्यामुळे. सातत्य हे प्रयत्नांच्या तीव्रतेपेक्षा नेहमी जास्त शक्तिशाली असते. भाग 4, ध्येय विसरा, प्रणालीवर लक्ष द्या. मग राजन यशस्वी का झाला? कारण लेखक म्हणतात, यशस्वी आणि अयशस्वी लोकांचे ध्येय एकच असते. राजनचे ध्येय काय होते? मला रोहनसोबत नातं सुधारायचं आहे. हे ध्येय तर चांगले होते, पण मोठे आणि अस्पष्ट होते. यशस्वी लोक प्रणालीवर लक्ष केंद्रित करतात. ध्येय म्हणजे परिणाम. उदाहरणार्थ, मला 10 किलो वजन कमी करायचे आहे. प्रणाली म्हणजे प्रक्रिया. उदाहरणार्थ, मी रोज 20 मिनिटे चालायला जाईन. सखोल उदाहरण, तुमचं ध्येय आहे खोली स्वच्छ करणे. तुम्ही एक तास मेहनत करून खोली स्वच्छ करता. हे ध्येय पूर्ण झाले. पण जर तुमची प्रणाली म्हणजे सवय अस्वच्छ राहण्याची असेल, तर तुमची खोली 4 दिवसात पुन्हा तशीच होईल. ध्येय हे तात्पुरते असतात, प्रणाली ही कायमस्वरूपी असते. राजनची प्रणाली होती रोज 10 मिनिटे शांत बसणे.
भाग 5, ओळख, सर्वात महत्त्वाचा बदल. आणि आता या भागातील सर्वात सखोल मुद्दा, राजनची प्रणाली टिकली कशी? कारण लेखक तीन स्तरांविषयी बोलतात. स्तर 1, परिणाम, तुम्हाला काय मिळवायचे आहे. स्तर 2, प्रक्रिया, तुम्ही काय करता. स्तर 3, ओळख, तुम्ही कोण आहात यावरचा तुमचा विश्वास. आपण बदलण्याचा चुकीचा मार्ग वापरतो. आपण परिणाम ठरवतो, उदाहरणार्थ वजन कमी करणे. लेखक म्हणतात, आतल्या बाजूने सुरुवात करा, ओळखपासून. राजनचे उदाहरण. राजनची जुनी ओळख काय होती? मी एक यशस्वी पण व्यस्त व्यवस्थापक आहे. म्हणून त्याची सवय काय होती? घरी येऊन काम करणे. राजनला यश तेव्हा मिळाले जेव्हा त्याची ओळख बदलली. त्याची नवी ओळख झाली, मी एक चांगला वडील आहे जो नेहमी उपलब्ध असतो. आता स्वतःला विचारा, एक चांगला वडील काय करतो? तो वेळ काढतो. या नवीन ओळखीमुळे रोज 10 मिनिटे बसण्याची सवय सोपी झाली. हे सखोल उदाहरण बघा. दोन लोक धूम्रपान सोडण्याचा प्रयत्न करत आहेत. पहिला माणूस, प्रक्रिया, त्याला सिगारेट दिली. तो म्हणतो, नाही धन्यवाद, मी धूम्रपान सोडण्याचा प्रयत्न करत आहे. दुसरा माणूस, ओळख, त्याला सिगारेट दिली. तो म्हणतो, नाही धन्यवाद, मी धूम्रपान करत नाही. फरक पाहिलात? पहिला माणूस अजूनही स्वतःला धूम्रपान करणारा मानतो. दुसरा माणूस त्याची ओळखच बदलली आहे. व्हिडिओचा सारांश. तर मंडळी, आज आपण ॲटॉमिक हॅबिट्समधून 5 मुख्य गोष्टी शिकलो. 1. भावनिक गोष्ट. मोठे बदल, जसे राजनचे नाते, मोठ्या कृतीतून होत नाहीत, तर छोट्या सातत्याने होतात. दुसरे, 1% नियम. रोज 1% सुधारणा करा. 3. सुप्त पठार. परिणाम दिसेपर्यंत थांबू नका, जसे बर्फ वितळायला वेळ लागतो. 4. ध्येय विसरा. प्रणालीवर लक्ष केंद्रित करा. स्वच्छ खोलीचे उदाहरण. 5. ओळख बदला. मी धूम्रपान सोडतोय म्हणू नका, मी धूम्रपान करत नाही असे म्हणा. प्रेक्षकांसाठी प्रश्न. मला टिप्पणीमध्ये सांगा, आज तुम्ही तुमची ओळख काय बनवणार आहात? उदाहरणार्थ, मी एक वाचक आहे, मी एक निरोगी माणूस आहे. तुम्ही कोण बनण्याचा निश्चय करत आहात? पुढच्या चित्रफितीत आपण अॅटॉमिक हॅबिट्सचा पहिला नियम पाहणार आहोत, सवय स्पष्ट कशी बनवायची. तोपर्यंत पाहत रहा.